नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. त्रिसूत्रीमुळे डॉक्टर संजय बंग व शिवसेना उमेदवार यांना भरपूर मिळत आहे समर्थन. विद्यानिकेतनचा प्रभाव अधिक डॉक्टर संजय बंग यांचे व्यक्तिमत्व अधिक नामदार संजय भाऊ राठोड यांची विकास दृष्टी या त्रिसूत्रीमुळे शिवसेना शिंदे पक्षाला Digras शहरात ऐतिहासिक जनसमर्थन मिळणार असा आवाज संपूर्ण राजकीय वर्तुळात उमटू लागला आहे. शैक्षणिक क्षेत्रातील असामान्य योगदान, मानवी संवेदनांनी ओतप्रोत असलेला स्वभाव आणि माजी विद्यार्थ्यापासून पालकापर्यंत सर्वांच्या मनात घर करणारी कर्तृत्व शक्ती या सर्वांचा संगम म्हणजे डॉक्टर संजय बंग. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून Digrasच्या जनतेने प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचाराच्या असंख्य रील्सला मिळणारे हजारो लाईक हे सांगायला पुरेसे आहे की डॉक्टर संजय बंग यांचे वर्चस्व आता डिजिटल जगातही ठामपणे उभे राहिलेले आहे. युवकांचा जोश, माजी विद्यार्थ्यांची निष्ठा व कृतज्ञता आणि पालकांचा विश्वास यामुळे डॉक्टर संजय बंग विजयाच्या दिशेने आगेकूच करताना दिसत आहे. याचे फलित म्हणून Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक दोन दोन ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग तसेच दोन अ च्या उमेदवार अंजली राऊत व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मी चंदन कलोसे पवार यांना प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वात जास्त मते मिळणार असल्याचा विश्वास शिवसैनिकांनी यावेळी व्यक्त केला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.